तुळके जयाचे प्रभामंडळ फाळके, तो श्री दत्त लल्लाट फळके नमस्करितो असे. श्री दत्तात्रय महाराज की जय. आज या ठिकाणी संन्यास दीक्षाविधी पंचवतार उपहार महोत्सव या निमित्ताने या ठिकाणी धर्मसभा आयोजित आहे. प्रस्तुत धर्मसभेचे कार्याध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य आदरणीय कैलास निवासी बाबाजी, त्याचप्रमाणे या दीक्षाविधीला उपस्थित ज्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं असे परिमंडलित कुलाचार्य परमपूजनीय आदरणीय ललिता निवासी बाबाजी, अखिल भारतीय महानुभाव परिषद अध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य आदरणीय फलटण निवासी श्री बाबाजी, त्याचप्रमाणे या ठिकाणी पंचकृष्ण प्रबोधन परिषदेचे अध्यक्ष उपाध्याय आमना आचार्य श्री बाबाजी, त्याचप्रमाणे उपाध्याय आमना अजिंठा निवासी आदरणीय तपस्विनी बाबाजी, त्याचप्रमाणे आचार्य प्रवर श्री अशनक्ष बाबाजी, त्याचप्रमाणे कवीश्वर आमना भोकर निवासी श्री बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय आचार्य प्रवर श्री लाड बाबाजी, आदरणीय कवीश्वर आमना आचार्य प्रवर श्री मेहकरकर बाबाजी, त्याचप्रमाणे माझे स्नेही आदरणीय आचार्य प्रवर श्री कापूसतळणीकर बाबाजी आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष कवीश्वर कुलाचार्य माझे सुहृद आदरणीय आचार्य प्रवर अमरावती निवासी बाबाजी, त्याचप्रमाणे सर्व या सभामंचावर उपस्थित आदरणीय प्रतिष्ठित संत महंत, त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेले सर्व आचार्य मंडळी, संत मंडळी, महंत मंडळी आणि तपस्विनीमध्ये सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ तपस्विनी आहेत. सगळ्यांची नावं घ्यावी, परंतु आपण या ठिकाणी वेळेचा अभाव असल्यामुळं सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही, मला क्षमा करतील. ज्यामध्ये पैठण निवासी श्री बाईजी सुद्धा इथे आलेले आहेत, आमच्या अजिंठ्याच्या आत्याबाई आहेत, अनेक अमरावती इकडे आलेल्या तपस्वी जिजूबाई आहेत, सर्वच ज्येष्ठ तपस्वी वासनिक सद्भक्त मंडळी. आज आपण संन्यास दीक्षा विधीचं प्रामुख्य निमित्त आहे, ज्या भक्ती मार्गाची सुरुवात स्वामी श्री चक्रधरांच्या तत्वज्ञानाने, ज्या तत्वज्ञानाने आमच्या जीवनाला एक ऊर्ध्वगती प्राप्त होते, जे तत्वज्ञान माणसाला अविचारापासून रोखते, असं आमचं धर्मशास्त्र सांगते की ही ब्रह्मविद्या अवघडी उभी ठाके. जिथे कुठे आम्ही अडलेलो असेल, जिथे आमचे विचार नष्ट होतात, जिथे आमची विवेक बुद्धी नष्ट होते, त्या ठिकाणी ही ब्रह्मविद्या जी आहे, परमेश्वराच्या मुखातले निघालेले जे तत्व असतात ते माणसाला साथ देत असतात, हात देत असतात. मग ते गृहस्थाश्रम धर्म असो का संन्यास धर्म असो, दोन्हीही ठिकाणी उभयंगाने तो विचार आपल्याला त्या ठिकाणी स्वामी श्री चक्रधरांचा सोबत घेता येतो. आणि त्या विचाराला प्रेरित होऊन आठशे वर्षापूर्वी आमच्या साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या महाराष्ट्रामध्ये हा विचार पेरलेला आहे.
आणि ती विचाराची परंपरा पुढे नेत असताना ज्या आचार्यांनी ही धर्म परंपरा राखलेली आहे, स्वामी श्री चक्रधर महाराज श्री नागदेवाचार्यांना म्हणतात की भटो, या मार्गाशी तुम्ही आता अधिकरण, तुम्हाला या मार्गाचा मी आता आचार्यपद देतो आहोत. आणि त्यावेळेला आचार्य परंपरा ही चालू झालेली आहे. परनिष्ठ क्रियेसाठी एखादं इष्ट जीवात्म्याची लभ्यता ज्यामधून चांगुलपणाचा भाव निर्माण होईल, संस्काराचं बीज निर्माण होईल, अशा प्रकारची धर्म संप्रदायाची जी परंपरा असते. एक राजकारण आहे, समाजकारण आहे, धर्मकारण आहे. समाजकारणामध्ये एक सामाजिक स्थिती ऊर्ध्वावस्थेला प्राप्त करता येते, परंतु त्यातून आत्मोन्नती साधता येत नाही. आत्मोन्नती साधण्यासाठी तुम्हाला धर्माचंच एक बीजारोपण तुमच्या जीवनामध्ये आवश्यक असते. आणि त्यासाठी ईश्वरीय जे अवतार होतात, जे अवतार परंपरा सांगितलेली आहे, काही पुरुषाद्य विचार आहे. स्वामी श्री चक्रधरांनी सांगितलं की एक दैवाद्य मार्ग आहे, एक पुरुषाद्य मार्ग आहे. काही मार्ग पुरुषांनी निर्माण केलेले असतात, आपल्या जीवमतीला प्रेरित होऊन भक्ती मार्गाची त्यांनी परंपरा चालू केलेली असते. पण जो ईश्वराद्य मार्ग आहे, ज्या विचाराचं बीज कधी नष्ट होत नाही, ज्याला पूर्वसृष्टीच्या आरंभापासून, ज्याला आम्ही मूळ सृष्टी असं म्हणू, सृष्ट्या तर अनंत झाल्या आहेत, पण मूळ सृष्टीच्या बीजारोपणापासून ज्या परमेश्वराने हा विचाराचा धागा या भूमीवरती प्रेरित केलेला आहे आणि त्या भूमीचे स्वामी श्री चक्रधर महाराजांचे असलेले अनुयायी वर्ग, आचार्य वर्ग, सर्व साधनवंत आणि या माध्यमातून हे संन्यास धर्माचं हे कार्य आज या ठिकाणी संपन्न होत आहे. विधी आहे. थोडक्यात पाच मिनिटात मी या संन्यास धर्माविषयी बोलतो की महानुभाव संप्रदायामध्ये संन्यासाचं महत्व काय आहे. ज्या स्वामी श्री चक्रधर महाराजांनी संन्यास धर्माचं आम्हाला महत्व सांगत असताना बाह्यतर वेशाने त्याचं कार्य झालेलं आहे, बाह्यतर वेश बदललेला आहे, आंतरप्रक्रिया सगळ्यात महत्वाची असते की ज्या कर्म सिद्धांताला छेद द्यायचा असेल, जो पुनरपी जननम पुनरपी मरणम या माध्यमातून गीतेचं तत्वज्ञान वासांसी जीर्णानी या योनीतून त्या योनीत, त्या योनीतून त्या योनीत जावं लागते. आणि हा कर्म सिद्धांताचा फेरा जर चुकवायचा असेल तर तुम्हाला कर्म मालिकेला छेद द्यावा लागणार आहे. अर्थातच याला आम्ही कर्म रहाटी असं म्हणतो. जोपर्यंत तुम्ही त्या कर्म रहाटीचा म्हणजे गृहस्थाश्रम धर्माचा त्याग करत नाही तोपर्यंत संन्यासामध्ये तुमची पुढची वाटचाल होऊ शकत नाही. आणि म्हणून संन्यास धर्माचं कार्य काय आहे, तर ज्या वेळेला आपण ईश्वराला शरण जातो त्यावेळेला तुमचं जे कर्म मालिकेचं द्वार आहे ते त्या ठिकाणी प्रतिबंध होते.
त्या कर्म सिद्धांताला छेद दिला जातो. याला आमच्या धर्मशास्त्रात उदाहरण दिलेलं आहे की जसं एखादा पाण्याचा गड्डा आहे, त्याच्यामध्ये पाण्याचा झरा आहे आणि तो झरा जोपर्यंत तुम्ही बुजवत नाही तोपर्यंत ते पाणी त्या गड्ड्यातलं उपसल्या जात नाही. तसं जोपर्यंत तुम्ही कर्माला प्रतिबंध करणार नाही, आणि कर्माला प्रतिबंध करण्याची ताकद फक्त एका परमेश्वराशिवाय जगामध्ये दुसऱ्याकडे कोणाकडे नाही. आणि म्हणून त्याला परम ऐश्वर्य असलेला तो परमेश्वर, कर्तुम अकर्ता तो परमेश्वर, जो जीवात्म्याचं उद्धरण करू शकतो, आत्म्याला प्रौढ करू शकतो, उद्धरू शकतो, तो म्हणजे परमेश्वर आहे. ती म्हणजे परमेश्वर ही संकल्पना आहे. ती मानवा संप्रदायाच्या विचारातून या इजळी गावामध्ये राबवल्या गेलेली आहे. आज आपण मानवा संप्रदायाच्या विचाराने प्रेरित होऊन या इजळी गावामध्ये सगळ्यांनी या इजळी गावाचं वर्णन केलेलं आहे, परंतु आमच्या गुरुसुहृदांच्या मुखातून, पूर्वजांच्या मुखातून आम्ही सुद्धा इजळी गावाचं वर्णन आम्ही ऐकलेलं आहे. महाराष्ट्राधिकरण कैवल्यवासी ओंकार वर्धनस्थ श्री मोठे बाबाजी एकोणीसशे बहात्तर साली या गावामध्ये त्यांची चातुर्मास आणि या गावातूनच बाबाजी रणईचे या गावाला गेले होते चातुर्मासासाठी. यजमान मंडळीला सांगितलं की आम्ही जातो आणि परत तुमच्या गावाला येऊ, परंतु कालवशामध्ये बाबा पुन्हा इकडे परतले नाही. आणि अशा प्रकारे त्यावेळेला या इजळी गावाची परिस्थिती जुने लोक सांगत होते की आज तरी सुजलाम सुफलाम ही भूमी आहे, त्यावेळेला कोरडवाहू हा सगळा भाग होता, पाण्याचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव, कोरडवाहू धान्य, पण तरी सुद्धा मोठे मोठे मार्ग संरक्षण त्या ग्रामस्थांनी त्यावेळेला केलेले आहेत. जे इजळी गावाचे पूर्वज लोक आहेत, ज्यामध्ये कैवल्यवासी महाराष्ट्राधिकरणा कल्लूरकर मोठे बाबाजी, अशा मोठ्या मोठ्या मार्गांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मोठे मोठे सत्पात्र या गावाला येऊन गेले. त्याही परिस्थितीमध्ये थोडा थोडा हातभार लावून त्यांनी परमार्ग संरक्षण या गावाने केलेलं आहे. मार्ग या ठिकाणी ठेवून आपल्या परधर्माला ऊर्जित अवस्था प्राप्त केलेली आहे. अशा प्रकारे इजळी गावाची थोर परंपरा आहे आणि याच परंपरेचा वारसा या गावात असलेली संत मंडळी, येलेराज बाबा असतील, बांबेरकर बाबा आहेत, गोपीराज बाबा आहेत आणि ज्यांच्याकडे हा कार्यक्रम संपन्न होता असे पायघन बाबा, आणखी काही साधुसंत गावामध्ये आहेत. अशा प्रकारे सर्व साधुसंतांनी हा धर्म राखून ठेवलेला आहे आणि म्हणून इजळी गावाचं थोर भाग्य आहे. अशा या ठिकाणी साधू संतांचा रहवास सहवास आहे. त्यामुळे एक ईश्वर धर्माला ऊर्जित अवस्था प्राप्त करण्यासाठी निश्चितच या इजळीकरांचं. आणि दुसरी गोष्ट प्रामुख्याने <clears throat> पायघन बाबा कैवल्यवासी पायघन बाबाजी यांनी सुद्धा आपल्या जुन्या असलेल्या परंपरा, जुना असलेला ईश्वराचं धर्मरूप कार्य ज्या गुरु सन्निधानातून जोडलं आणि तो धर्म या गावाला त्यांनी राखून ठेवलेला आहे. एक असलेलं आपलं पात्रत्वाचं एक कार्य त्यांनी या गावाला दिलेलं आहे आणि त्यामधूनच त्यांनी हा आपला परिवार, ज्यामध्ये आताचे नूतन महंत पायघन बाबा, जयश्रीताई आणि सर्व त्यांचा परिवार, जे नूतन महंत जे पायघन बाबा आहेत हे श्री आशनक्ष पाठशाळेचे विद्यार्थी आहेत. माझ्यासोबत ब्रह्मविद्या अध्ययनाला श्री गुरुजींकडे होते आणि ते आताचे पायगन बाबा माझे विद्यागुरु बंधू आहेत. अशा प्रकारे चांगल्या प्रकारचे एक कार्य या ईश्वर धर्माचं या इजळी गावामध्ये आहे. अनुसरणाच्या निमित्ताने आज देवेंद्र दादा म्हणजे दयाल मुनी पायगन यांनी चांगल्या प्रकारचा हा विचार अनुसरणाचा आपल्या या ठिकाणी घेतलेला आहे. आणि म्हणून ज्या अनुसरणाच्या माध्यमातून आजचा हा पंचावतार उपहार निमित्त आणि सर्व साधवंताला एकत्रित केलेला आहे आणि या ठिकाणी अपूर्व असा मंगल अवसर प्राप्त झालेला आहे. काही विचाराची देवाणघेवाण सभा सभेमध्ये अनेक प्रकाराने झालेली आहे, परंतु काही विचार असे असतात की ते सभासदी न बोलून त्याला त्या ठिकाणी आपल्या असलेल्या एक विशिष्ट चाकुरीने त्याला मार्ग निघत असतो. आणि ती विशिष्ट चाकुरी म्हणजे आपले संस्थान आहेत, मंदिर आहेत, मठ आहेत, प्रत्येकाच्या संस्था आहेत. त्या माध्यमातून तो विचार आपल्याला आपल्या माध्यमातून एकमेकापर्यंत पोहोचविता येतो आणि निश्चितच त्या सगळ्यांच्या माध्यमातून तो विचार आपण एकमेकापर्यंत पोहोचवू शकतो. आणि म्हणून मठ मंदिर आश्रम संस्था आणि अशा प्रकारची परंपरा आपल्या पूर्वजांनी आपल्याला घालून दिलेली आहे. आणि आमचे आचार्य म्हणतात की तुम्ही ईश्वरीच्या धुरा या शब्दामध्ये सगळं सामावलेलं आहे आणि म्हणून ज्या धुरा असतात त्या धुराचं ते कर्तृत्व आहे, ते प्रत्येकाने आपलं आपलं कर्तृत्व जर सिद्धीला नेलं तर निश्चितच स्वामी श्री चक्रधरांचा विचार हा प्रत्येकापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचणार आहे. आणि तो विचार पोहोचवण्यासाठीच आम्हाला आमचं धर्मशास्त्र उपयोगी जाते. अशा प्रकारे या इजळी गावामध्ये परंपरागत खालची इजळी गाव आणि वरची इजळी गाव या दोन्ही गावामध्ये अत्यंत धर्मरूप पद्धतीने हा ईश्वर धर्माचं बीजारोपण झालेलं आहे. हे बीजारोपण उत्तुंगत अशाच प्रकारे पुढच्या कार्यासाठी प्रगतीपथावर चालत राहो. स्वामी श्री चक्रधर महाराजांचा पाठबळ कृपा यांच्या पाठीशी सदैव राहो. ज्यांनी कार्यक्रम आयोजन केलेला आहे असे आमचे महंत पायगन बाबाजी यांना अशाच प्रकारे धर्मकार्य सातत्याने घडत राहो ही प्रभुचरणी प्रार्थना करून सगळ्या भक्तजनांना शुभेच्छा देऊन आणि मला या ठिकाणी अध्यक्षपदाचा जे काही सन्मान दिलेला आहे तो सन्मान माझ्या श्री साधन मातेचा आमच्या श्री वर्धनस्थ कुळाचा समजून माझे दोन शब्द संपवले. सर्वज्ञ श्री
चक्रधर.